मित्र हो, तुम्ही एखाद्याची आठवण काढताय आणि अचानक त्याचाच फोन येतो. तुम्ही काही बोलत नाही तरीही समोरच्याला तुमचं दुःख कसं समजलं? हे तुमच्यासोबत नक्कीच घडलं असेल, बरोबर ना? आपण याला योगायोग समजतो, पण थांबा, हा योगायोग नाही. ही तुमच्या मनाची एक सुप्त शक्ती आहे जी तुमच्याकडे आहे, पण तुम्ही ती वापरत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मनाचं ते हरवलेलं सायन्स उलगडणार आहोत आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला दहा सेकंदाची अशी एक टेक्निक सांगणार आहे ज्याने तुम्ही कोणाशीही कुठेही न बोलता कनेक्ट होऊ शकाल. नमस्कार मित्रांनो, मी अविनाश आणि तुम्ही पाहत आहात Sv Marathi. चला तर मित्रांनो, सुरू करूया. मित्रांनो, जेव्हा आपण रेडिओ ट्यून करतो तेव्हा गाणी का लागतात? कारण तिथे फ्रिक्वेन्सी मॅच होते. आपलं मन हे एक ट्रान्समीटर आणि रिसीव्हर आहे. हे मी नाही तर क्वांटम फिजिक्स सांगतं. आपला मेंदू सतत विचारांच्या लहरी बाहेर सोडत असतो. जेव्हा तुम्ही एखाद्याचा खूप तीव्रतेने विचार करता तेव्हा तुम्ही एक मानसिक संदेश पाठवत असता. पण हा मेसेज कधी पोहोचतो? जेव्हा त्याला भावनांची जोड मिळते तेव्हा. बघा ना, आईला मुलावर आलेलं संकट शब्दाशिवाय कळतं ना, कारण तिथे भावनिक संक्रमण असतं. जेव्हा तुमची भावना तीव्र असते तेव्हा तुमचे विचार लेझर बीम सारखे काम करतात. साधा विचार हा बल्बच्या प्रकाशासारखा असतो, पण भावनेने भरलेला विचार हा लेझरसारखा असतो जो कितीही दूर पोहोचू शकतो. विज्ञानाच्या भाषेत याला Mirror Neurons म्हणतात. तुमच्या मेंदूत असे काही सेल्स आहेत जे समोरच्याच्या भावना कॉपी पेस्ट करतात. म्हणूनच जेव्हा तुम्ही कोणाला जांभई देताना पाहता तुम्हालाही जांभई येते. हे दुसरं तिसरं काही नसून तुमचं सबकॉन्शियस कनेक्शन आहे. मित्रांनो, तुमच्यासोबत असं कधी झालंय का की तुम्ही ज्याचा विचार करत होतात तो तुम्हाला अचानक रस्त्यात भेटला? जर झालं असेल तर व्हिडिओ पॉज करा आणि खाली कमेंट्समध्ये यस टाईप करा. मला तुमचे अनुभव वाचायला आवडतील. मित्र हो, आता येऊया त्या मुख्य मुद्द्यावर. ही शक्ती स्वतःमध्ये कशी जागृत करायची? हे करण्यासाठी तुम्हाला हिमालय गाठायची गरज नाही, फक्त या तीन स्टेप फॉलो करा. स्टेप एक, मनाचं ट्युनिंग. रोज दहा मिनिटं शांत बसा. जोपर्यंत रेडिओचा गोंगाट नॉईस थांबत नाही तोपर्यंत क्लिअर सिग्नल येत नाही. तसंच जोपर्यंत मन शांत होत नाही दुसऱ्याचे विचार ऐकू येणार नाहीत. स्टेप दोन, दहा सेकंदाचा नियम. तुम्हाला ज्या व्यक्तीपर्यंत विचार पोहोचवायचा आहे तिचा चेहरा डोळ्यासमोर आणा. एक सकारात्मक विचार, उदाहरणार्थ तू आनंदी राहा किंवा मला कॉल कर, मनात आणा आणि हा विचार दहा सेकंद पूर्ण एकाग्रतेने मनात थांबवून ठेवा, होल्ड करून ठेवा, फक्त दहा सेकंद, पण पूर्ण श्रद्धेने. स्टेप तीन, let go. विचार करून झाला की तो सोडून द्या. तसं बाण मारल्यावर धनुष्य रिकामं होतं तसं मनाला मोकळं करा. तुम्ही सतत चिंता केलीत तर सिग्नल जाम होतील.
पण एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, ही शक्ती पवित्र आहे. याचा वापर कोणाचं नुकसान करण्यासाठी किंवा कोणाच्या खाजगी आयुष्यात डोकावण्यासाठी करू नका. कारण निसर्गाचा नियम आहे, जे तुम्ही देता तेच तुमच्याकडे अनेक पटीने परत येतं. तुमचे विचार तुमचं भविष्य बनवतात आणि तुमचे व्हायब्रेशन तुमची दुनिया. तुम्हाला ही टेक्निक ट्राय करून बघायला आवडेल का? आजच करून पहा आणि काय जादू झाली ते मला नंतर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि अशाच माइंड पॉवर व्हिडिओंसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमचे विचार पॉझिटिव्ह ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.